सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
सय्यद बाबा दर्ग्याला चादर अर्पण केली आहे. दादा, संगमनेर नगरपालिकेची सुरुवात आपण या प्रचारातून केलेली आहे. काय वाटतं रोज मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे?
आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने आज खंडोबाच्या इथे आज कार्यक्रम होता. होलम राजाची काठी ही आपली अत्यंत मानाची अशी काठी ही जेजुरीला दरवर्षी जात असते आणि चंपाषष्ठीला जो विवाह सोहळा इथं आयोजित केला जातो त्याला आज मी या ठिकाणी उपस्थित होतो. चंपाषष्ठीच्या बाबतीत सांगायचं झालं तर जेजुरी आणि खंडोबा आणि होलमचा राजा असं आणि संगमनेर असं एक वेगळं समीकरण आपलं कायम आहे. हजारो लोक आपला होलमची राजाची काठी घेऊन जेजुरीला दरवर्षी जात असतात. मागे आपला थोरात साहेब महसूल मंत्री असताना आपण तिथे या सगळ्या भाविकांसाठी 2.5 एकर जमीन सरकारच्या माध्यमातून जेजुरीच्या पायथ्याशाला दिलेली आहे आणि तिथं आता एक चांगल्या पद्धतीचा आश्रम उभं होण्याचं काम सुरू होत आहे, जेणेकरून संगमनेरकर भाविक ज्यावेळेस जेजुरीला जातील तर त्यांची व्यवस्था होईल अशा पद्धतीचं एक नियोजन थोरात साहेब महसूल मंत्री असताना त्यांनी केलं होतं. आज या चंपाषष्ठीच्या निमित्ताने त्याची आठवण येते आणि याच निमित्ताने आज सय्यदबाबा चौकात आला असताना आपल्या शहराचं एक श्रद्धास्थान असलेला सय्यदबाबा दर्गाला मी आज भेट दिलेली आहे. मी आणि डॉक्टर मैथिली तांबे, किशोर भाऊ टोकसे असतील, प्रियांका शाह असेल, हे वॉर्ड नंबर 12 मधील सगळे उमेदवार आणि आम्ही इथं भेट दिली. सय्यदबाबा जो आहे, सय्यदबाबा दर्गा हे आपल्या सगळ्यांच्यासाठी एक अत्यंत श्रद्धेचं स्थान आहे. संगमनेरकर सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि सय्यदबाबाच्या पुढे नतमस्तक होत असतात आणि म्हणून मी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. संगमनेर शहर हे अत्यंत सुखाने, गुण्या गोविंदाने आणि शांतता प्रिय शहर आहे आणि म्हणूनच इथली प्रगती खऱ्या अर्थाने मागच्या काळामध्ये झालेली आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकमेकाशी गुण्या गोविंदाने आजपर्यंत काम केलेलं आहे आणि म्हणूनच इथला व्यवसाय, इथलं बाजारपेठ, इथलं अर्थकारण हे मोठ्या प्रमाणावर पुढे जाताना आपण पाहिलेलं आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो तेव्हा लोकांना ह्याच शांतता प्रिय समाजाची अपेक्षा आहे. त्यांना माहिती आहे की मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी शहरामध्ये झालेला आहे, विशेष करून नगरपालिकेमध्ये प्रशासक राज असताना ज्या पद्धतीची अवस्था रस्त्यांची झालेली आहे, ज्या पद्धतीचं कचऱ्याचं व्यवस्थापन बिघडलेलं आहे, ज्या पद्धतीचं पाण्याचं व्यवस्थापन बिघडलेलं आहे, हे सगळं प्रशासकांच्या काळामध्ये झालेलं आहे. नगरसेवक नव्हते, नगराध्यक्ष नव्हते आणि म्हणून ती परिस्थिती परत सुधारवण्याचं एक मोठं आव्हान आमच्या समोर आहे. आणि पुढच्या एक महिन्यात नगरपालिका झाल्यानंतर 10 जानेवारीच्या आत कचरा व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल आणि इतर सगळे जे मोकाट जनावरांचा असेल, मोकाट कुत्र्यांचा असेल, हे सगळे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहे.
उद्या ज्या महायुतीच्या प्रचारात एकनाथ शिंदे जे सरकारमध्ये आहे त्यांची सभा संगमनेरमध्ये होते, कसं बघताय याकडे?
नाही, आनंदाची गोष्ट आहे. राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब प्रचाराच्या निमित्ताने येत आहे. राजकीय दृष्ट्या जरी इथं आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या विरुद्ध लढत असलो तरी मला आजपर्यंत शिंदे साहेबांनी कायमच मदत करण्याची भूमिका ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी मागच्या 3 वर्षात मी आमदार झाल्यापासून मला दिलेला आहे. 50 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी त्यांनी मला आजपर्यंत नगर विकास खात्याच्या माध्यमातून विविध कामांसाठी दिलेला आहे. आणि मला निश्चित अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये या नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा मी साहेबांकडे जाईल आणि भरघोस अशा निधीची त्यांच्याकडे मागणी करेल. आणि मला खात्री आहे की ते असतील आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि हे जे सरकार आहे हे निश्चित आमच्या पाठीशी उभं राहील आणि या शहराच्या विकासासाठी जे जे करणं शक्य आहे त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळेल याची मला 100% अपेक्षा आहे.
श्रीरामपूरमध्ये सचिन गुजर यांचं अपहरण होऊन त्यांना मारहाण झाली, कसं बघताय या गोष्टीकडे?
मला असं वाटतं की गेल्या काही काळामध्ये ज्या पद्धतीचं गुंडगिरी आणि हे सगळे प्रकार, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, हे सगळं जे आहे याचं केंद्र श्रीरामपूर होत चाललेलं आपण पाहतो आहे. आणि म्हणून या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि निश्चितच आपल्या सगळ्या संगमनेरकरांना खात्री देतो का अशा पद्धतीच्या घटना संगमनेरामध्ये आम्ही सहन करणार नाही. संगमनेरात जर असा प्रयत्न कोणी केला तर त्याला जसाच तसे उत्तर देऊ, परंतु अशी गुन्हेगारी इथून पुढच्या काळामध्ये संगमनेरामध्ये चालून घेणार नाही.
अगदी काही दिवसांवरती निवडणूक येऊन ठेपली आहे. संगमनेर शहरामध्ये महायुतीचा एक प्रचार जोरात आहे, सेवा समितीचा प्रचार जोरात आहे. कसा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, नागरिकांना काय आवाहन करा?
मला असं वाटतं की संगमनेरकर नागरिकांनी आजपर्यंत नामदार थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील यांच्या नेतृत्वाखाली या शहराचं कसं काम झालं हे सगळं पाहिलेलं आहे. मूलभूत जे प्रश्न या शहरातले होते, मग त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये गार्डनचा प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये प्रमुख मुख्य रस्त्यांचा प्रश्न असेल, कचरा व्यवस्थापनाचे जवळजवळ 27 कोटीचे बक्षीस झाडे वृक्षारोपण आणि कचरा व्यवस्थापनाचे मागच्या 10 वर्षात या शहराला भेटलेले आहे. म्हणजे हे सगळे मूलभूत कामं जे ते शहरामध्ये चांगल्या पद्धतीने झालेले आहे. आणि आता 27 तारखेला किंवा 28 तारखेला आम्ही जाहीरनामा घेऊन येणार आहे. संगमनेर 2.0 हा जो आमचा जाहीरनामा असेल त्याच्यात आम्ही सांगणार आहे की पुढच्या 50 वर्षाचं विजन डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीने पुढच्या 5 वर्षात आम्ही काम करणार, पुढच्या 1 वर्षात काय करणार, पुढच्या 100 दिवसात काय करणार, हे सगळं जनतेसमोर आम्ही लवकरच मांडणार आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.